मम्मी, ए मम्मी, मम्मी. काय झालं गुड्डी? हा, कशाला आवाज देत आहे? मम्मी, थांब ना, मी येते. आता तू कशाला येते? ने म्हटली तुला दळण तर नाही म्हणाली आणि आता माझ्यासोबत येतो म्हणते. जा, नको येऊ, घरी जा. मम्मी, येते ना मी. नाही म्हटली ना मी, जा घरी जा, झाडझूड करून ठेवशील. तिथं गर्दी वगैरे असेल तर थांबावं लागते ना मग. नाही तर मग तू घेऊन जा, मी थांबते घरी. हट, मी नाही, जा तूच ने मम्मी. ने म्हटली पोरीला तर नाही म्हणते आणि माझ्यासोबत येतो म्हणते. कुंदाताई, कुठे चालल्या, चक्कीवर? हो, दळण नेत आहे चक्कीवर. तू कुठं फिरून राहिली तर उन्हामध्ये? गेली होती मी शांताताईच्या इथं. शांताताईच्या घरी गेली होती का? हो, आलू आहेत का म्हणून विचारायला गेली होती. चिप्स बनवत होते तर मग बाळू गिळू टाकू लागली. आतापर्यंत झाले का तर चिप्स ताईचे? नाही नाही, मगाशीच झाले. मग बसली थोड्या वेळ, ऊन होती तर चहा वगैरे पेली, नाश्ता गिस्ता केली, राधाच्या पोरीला वगैरे पकडली. म्हटली आता जाते बापा घरी. पूर्ण दुपार त्यांच्याच घरी गेली. बाबा, ताई तर आलू नाही आहेत म्हणत होती ना, मी विचारले तर मग नाही आहेत म्हणतात ना विकायचे, थोडा जास्त नाही झाले म्हणतात यावर्षी. मलाही नाही म्हणाल्या ना. ठोकळ ठोकळ आलूचे आलू चिप्स बनवलं म्हणतात आणि आता आहेत म्हणतात बारीक बारीक, आता घरी होतील म्हणतात खायला. हो, मी विचारली तर नाही आहेत म्हणाली यावर्षी. आता आज सांगितली बाबा यांना, आणाल म्हटली बाजारवरून. हो, मी जाऊन सांगून देते, घेऊन आणा म्हणून. हो रजनी, आता महाग झाले असतील आलू, आधीच घ्यायला पाहिजे ते. मार्चमध्येच घेतला ना, तिसऱ्या महिन्यामध्ये, तर बरा होते. तेव्हा ना स्वस्त मिळतात आलू. हो बापा, पण या काकूच्या घरच्या लग्नामध्येच राहिला माणूस. आणि मी म्हणली शांतताईच्या घरचे मिळतीलच आलू, मागच्या वर्षी शांतताईच्या घरचेच घेतला होता ना. हो, मलाही तसाच वाटला. मागच्या हप्त्यातच विचारली मी ताईला की आलू आहेत का म्हणून आलू चिप्ससाठी, तर नाही आहेत म्हणाली. तर तशीच सांगितली मी यांना. पण हे गुड्डीचे बाबाई ना आणला नाही ना काही नाही, फक्त रेट विचारलो म्हणतात. 25 रुपये किलो आहेत म्हणत होते मागच्या हप्त्यामध्ये, आता ह्या हप्त्यात का माहीत बाबा. गेले का तुमच्या इथले भाऊजी बाजारला? जातील आता थोड्या वेळात. मग यांना सांगून देते मी, भाऊजीसोबतच चालले जातील. हं? आता तुम्हाला किती आलू लागतात तर मी 5 किलो सांगेन. मी 5 किलो सांगितले ना. हो, तर एका वेळेस 10 किलो घेतला तर कसा कमी रेट लावतात. हो, बरोबर आहे तुझ्या म्हणणं, जमते तसं आहे. पण सांगून देते मग मी घरी जाऊन यांना की भाऊजीसोबत जा म्हणून. हो हो, जा सांगून दे. तसे पण एकटेच जाणार आहेत बाजारला. रजनी, उद्या पापड बनवायला येशील? उद्या बनवून राहिला का पापड? हो, आता पापड बनवून टाकीन म्हणतो. आणि शेवया बिवया झाल्या, वड्या बिड्या? का कशा गोष्टी करते हो रजनी, हा? वड्या गिड्या बनवीन तर बोलवीन नाही का तुला? कुठं बाबा, वाजायच्या आहेत वड्या. आता पापड बनवून घेते उद्या, मग पाहते परवा गिरवा वड्या. ठीक आहे ना, येईन येईन. अजून उद्या बोलवायला यावं लागेल का? नाही नाही, नको यायला, येईन ना मी. बघ हं, नाही तर म्हणशील बोलवायला आले नाही, रस्त्यावर सांगितलं, असे नको म्हणशील मग. नाही ना बाबा, येईन म्हटली तरी. रजनी, एक काम कर ना, तू आता आमच्या घरी चालली जा आधी आणि सांगून दे यांना, भाऊजी म्हणा बाजारला जाल तर आमच्या घराकडून याल म्हणा, नाही तर मग तुमच्या इथल्या भाऊंना पाठवून दे इकडे. कसे थांबतील सांगितलं राहील तर, नाही तर चालले जातील बाबा. हो हो, तशीच करते, सांगून देते भाऊजींना. आणि रजनी, लाटणं धरून येशील ना पापड लाटायला उद्या? हो, किती वाजेकडे येईन तर? येशील 10 वाजेपर्यंत. हो, ठीक आहे ना.
मंजुळा, आता घरी जातो बापा मी. काहून मोठी, हा काहून घरी जातो म्हणता? कावेरीला राय म्हणली तर सकाळीच गेली. आता तुम्ही नाही राहत का? आता झाला ना, संपला ना लग्न. हो, लग्न संपला, पण आता ह्या बेबीबाई वगैरे आहेत ना, तर थांबा ना तुम्ही पण. घरी जाऊन का करणार आहात? आहे ना कावेरी, महेश घरी आहे ना. आता सोडा बापा मोह घराचा. हो, घराचा मोह सोडू. नाही तर का, जिथं थांब म्हणलं तिथं राहून जायचं. बघितलं बेबीबाई, मंजुळा कशी बोलून राहिली तर? बरोबरच तर बोलून राहिल्या वहिनी. मोठी वहिनी, थांबून जा ना तुम्ही. हा, नंदा भाऊजा राहून रात्रभर. रात्रभर म्हणजे बेबीबाई? आता झाला बापा, आता गावी नाही जावं लागेल का उद्या? हो, मस्त सांगता ना बेबीबाई तुम्ही तर. हा, आता सून येऊ द्या घरी, कथा पिथा आहे सत्यनारायणजीची. हा, मग जा वाटल्यास. आजच तर मस्त पाठवायला पाहिजेत होता ना सुनेला आणायला. का बेबीबाई, तुम्ही एवढ्या आमच्यापेक्षा मोठ्या आहात हं? तरी तुम्हाला माहित नाही आहे का? आज कसे कसे पाठवलं असतं घ्यासाठी? काहून वहिनी, काहून आज जमत नाही का? बापा बेबीबाई, शनिवार दिवस आहे ना, शनिवार दिवशी कुठं पहिल्यांदा आणतात का? अरे हो खरा, शनिवार दिवस आहे नाही, दिवसही लक्षात नाही आहे माझ्या.
बापा बापा, बसा ना बाई, बसा.
नाही नाही भाऊ, बसा ना तुम्ही.
वहिनी, बसा ना, या सोफ्यावर बसा, आहे तरी जागा.
हो हो, बसतो. हो, भाऊ नाही उठला का?
नाही नाही, झोपलाच आहे. मंजुळा, चहा वगैरे बनव ना.
हो, बनवते ना. आता सगळे आराम करत होते तर म्हटली आता सगळेजण उठल्यानंतरच बनवीन चहा.
हो, तर उठले तरी सगळे जण, बनव ना चहा.
हो हो, बनवते.
बेबी, झाली का पॅकिंग वगैरे झाली? भरली कपडे गिपडे? बाप्पा, भाऊजी कुठे चालले? हं, बाईला म्हणून राहिले पॅकिंग गिकिंग झाली का म्हणून. आता भाऊ निघावा म्हणलं गावी. बापा बापा, कशा गोष्टी करून राहिले भाऊजी तुम्ही? हा, सुनबाईला आणायला जायचं आहे ना, तुम्ही म्हणता गावी निघून जाऊ, सोपते का?
बेबीबाई पण असंच म्हणत होते आता की गावी जाऊन म्हणून.
नाही नाही, आता थांबा तुम्ही. आहेत ना घरी भाषेची आहेत, हा सुनबाई आहेत करणारे. आता तुम्ही कशाला चिंता करता घरची? आता सुनबाईला आणायला जा नाही लागेल का? आहे ना नारायणचा मामा, जाईल. नाही नाही भाऊजी, माझ्या साडा का एकटाच जाईल का? आता आज जाऊन आणून घेतलं असतं सुनबाईला तर आज सापडला असतं निवार. हो ना, त्याच्यामुळेच तर नाही गेला ना.
भाऊ, नारायणला बोलवलं आहे हं, त्यांनी तर उद्या तर नारायण जाईलच ना, मग घेऊन येईल नारायण. कशाला कोणाला पाठवते तर माहित नाही.
नाही नाही बाई, कशी गोष्ट करते तू? हा, नारायणला बोलवलं आहे तर नारायणच आणेल का? हा, सुनबाईला जावं नाही लागेल का? नारायणच्या सोबत दोन तीन जण जाऊ, हा, एक गाडी करूनच आणि सुनबाईला आणून घेऊ आणि मग परवा ना कथा ठेवून देऊ जरा, मग त्याच्यानंतर तुम्ही मोकळे. अरे बापा, म्हणजे अजून 2 दिवस थांबायचा का? 2 दिवस ना 3 दिवस का करायचं आहे तर भाऊजी? भाषाजी बोलले ना तुम्हाला थांबा म्हणून 2-3 दिवस, बोलले की नाही सांगा. हो हो, म्हटलं म्हणा. हा, पण आता म्हटलं चालले जावा असं नाही का? हा, विचारच नका करू जायचा. का म्हणते बेबी?
मी का म्हणू बाबा, आता तुम्ही थांबत असणार तर मी थांबतो, नाही म्हणणार तर जाऊ मग, तुम्ही जसे म्हणाल तसे. आता सुनेला आणायला जायचं आहे तर थांबावं तर लागेलच.
बघ, आत्ताच म्हणत होती का तुम्ही जसं म्हणाल तसं, आणि आताच म्हणते सुनीला आणायला जावं लागेल तर थांबावं लागेलच. हिच्याही काही समजत नाही. का झालं भाऊजी, काही म्हटलं का? अहं, ए, नाही, काही नाही बाबा, काही नाही. बाबा, चहा बनव ना, भूतासारखे उभेच आहे इथं.
हो हो, बनवतो बनवतो. सोनू, सोनू, हे पोरं आहे ना मोबाईलमध्ये एवढे मग्न राहतात की आवाज मारल्यावरही बोलत नाही. 10 वेळा आवाज मारावा लागते या पोरांना. ए सोनू, सोनू.
काय मम्मी?
अरे सोनू, पाण्याचा मोसम वाटून राहिला. जा बरं ते चिप्स काढून आण बरं. हवातून सुटले बिटले तर सगळे सांडतील खाली. जा जा, भाऊसोबत दोघे जण काढा बरं, जा.
हो, ठीक आहे मम्मी.
एवढी ऊन तापत होती आणि आताच्या आता पाण्याचा मोसम होऊन गेला. काही गॅरंटी नाही बाबा कधी पाण्याचा मोसम होईल तर. मागच्या महिन्यातच बनवली असती की नाही तर बरं झालं असतं. चल, भांडे घासून घेते. ताई, अरे कुंता, ये ये. कुठे जात होती तर ताई? काही नाही हो, ते भांडे आहेत घासायचे तर घासतो म्हणत होते. पाण्याचा मोसम झाला तर पोरांना म्हटले चिप्स काढून घे. आता मी भांडे घासत होते. वाढले तरी ताई चिप्स वाढल्या? हो, उद्या टाकावं लागतील ना अजून वाढू. ताई, उद्या पापड बनवायसाठी येशील? हो, उद्या का? येईन ना, येईन. आणली पण दळण लावून? चक्कीत नेऊन ठेवली आहे, गर्दी आहे तर तिथंच आहे दळण ठेवला. म्हटले तिथं बसण्यापेक्षा सांगून देते म्हटले. उद्या मग वेळ नाही राहणार ना, उद्या पटकन स्वयंपाक वगैरे आटपावं लागेल. गुड्डी होती तरी गुड्डीला पाठवली असती तरी झाला असता. नाही ताई, तिची 11 वाजेपर्यंत ते कम्प्युटरचे क्लास राहते ना, 11 वाजे येते घरी. अरे हो खरा, सकाळूनच जाते नाही? हो, सकाळूनच जाते. ठीक आहे ताई, जाते मी. हां, उद्या येशील लवकर. लवकर म्हणजे किती वाजे? हां, 10, 10:30 वाजेपर्यंत येशील. हो, येईन येईन. कुंता, लाटणं आणावं लागेल का अजून? हो ताई, लाटणं आणशील नाही तर का? हो बाबा, आता लाटणंही पाहावं लागेल कुठं ठेवली आहे तर. हो, आताच बघून घे. पाहीन आता, आता भांडे घासतो ना स्वयंपाक मांडते, मग बघीन रात्री. ठीक आहे ताई, मी ललिता ताईच्या घरी जाते सांगायला. रजनीलाही सांगून देशील ना? सांगितली मग अशीच रस्त्यात मिळाली ते, तुमच्या घरूनच तर जात होती घरी. हो, आली होती, आलू आहेत का म्हणून विचारायला. बरं झालं आली तर खूप मदत झाली तिची. चिप्स वगैरे वाळू टाकू लागलं. हो हो, सांगत होती वगैरे. ललिताला सांगून देते ना सूर्यकांत ताईला सांगून देते. किती पायल्याचे आहेत ते पापड? तीन पायल्याचे आहेत ताई. हो, उद्या बनवून टाकतो, मग परवा मी बनवून टाकेन. हो, उद्या होऊन जातात ना, तीन पायल्याचे होतील ना ताई? होतील ना, चार जणी राहिले तरी होतात बनवून. हो, आता रजनी, तू, मी आणि आता ललिता ताईच्या घरी जाते ना सूर्यकांत ताईच्या घरी जाते. हो, होतात होतात, पाच जणी होऊन जातात.
मम्मी, इकडे ये ना. ए मम्मी.
हो, येते येते. हे पोरांनाही ना कामं सांगावं तर आवाजच मारत राहतात नुसते. काढत होते तरी ताई.
ओ मम्मी.
हो ना बाबा, आली ना.
ललिता, बेबीबाईला आणि भाऊजीला बोलवली नाही नाश्ता करायसाठी?
अहो, तर तुम्ही काहून नाही बोलवले तर?
सकाळीच बोलवायला पाहिजेत होता ना, आता तर सायंकाळ झाली.
हो, गेले असते सकाळी, दुपारी वगैरे आले असते चहा प्यासाठी, नाश्ता करायसाठी.
ललिता, एक काम कर ना, हं? आता रात्रीचं जेवणच ठेवून दे आपल्याकडे. हां, सांगून दे त्यांना, बेबीबाईचं ना भाऊजीचं जेवण ठेवून दे.
अहो, काही समजते की नाही तुम्हाला?
का?
त्या बेबीबाईच्या आणि त्या भाऊच्याच सांगू का जेवण? हं? भाऊने नाही आहेत दुसरे त्यांच्या घरी? मंजुळा काकूचे भाऊ भाऊजे आहेत का बापा? कशा गोष्ट करता माहीत नाही. आता ठीक आहे, नाश्ता गिस्ता करायसाठी, चहा प्यासाठी बोलव म्हणाल तर बोलवून टाकीन. राहू द्या, उद्या सकाळी बोलवीन, त्या वहिनीलाही बोलवून टाकीन ना बेबीबाईला पण बोलवीन.
ठीक आहे, तशी कर मग.
अहो, कुठे चालले तुम्ही?
अरे, बाथरूम कडून येतो ना.
ललिता ताई, कोणासोबत बोलून राहिले तर तुम्ही? कोणी नाही आहे, चिकूचे बाबा होत तिकडे गेले बाथरूमकडे. असा. हा ललिता ताई, उद्या पापड लाटायला याल. उद्या बनवून राहिले का पापड? हो, तर म्हटली आता जाऊन सांगून देते, मग उद्या कामातच राहील ना. मा बाई, उद्या तर मी वड्या टाकीन म्हणत होती. डाळ टाकून दिल्या का तर? नाही हो नाही, डाळ गिळ नाही टाकली. आता शांतताईच्या इथं जाईन म्हणत होती विचारायला, डाळ टाकू का म्हणून. पण आता तू उद्या पापड बनवते म्हणते. हो, उद्याच्या दिवस नका टाकू ना, एका दिवसाचे तर आहेत माझे पापड. वड्या झाल्या का तुझ्या टाकून कोणता? नाही ताई, वड्या वगैरे व्हायच्याच आहे. टाकली असती तर बोलवली नसती का तुम्हाला? यावर्षी तर आपल्या गावचा थंडा माहोल दिसते, कोणीच सुरुवात नाही केला. हां, आता नारायण बापूचं लग्न होता, त्याच्यामुळे कोणी काही बनवलं नाही. मग कसं एक जण बनवायला बसली की मग लागते ना, धोरणच लागते. मग उद्या दुसरीकडे, मग तिसऱ्या दिवशी तिसरीकडे, असं सुरू राहते ना. आणि चांगला एक हप्ताच चालते हा प्रोग्राम. कोणाच्या घरी वड्या टाका तर कोणाच्या घरी पापडा बनवा. हो हो, कोणता बरोबर म्हणली. तर या मग 10-11 वाजेपर्यंत उद्या. हो हो, येतो ना, येतो. अहो ललिता ताई, लाटणा घेऊन या ना. अहो पण कोणता, आमच्या घरचा लाटणा खराब झाला ना, पापड लाटायचा जमत नाही बापा. हो का? तर ठीक आहे मग, लाटणा नाही आहे तर याल असाच बघावं लागेल कोणाच्या इथं मिळते का तर. आता आमच्याही घरी एकच आहे लाटणं. तू तर पीठ चुरायच्याच कामात राहशील कोणता, लाटणा तर खाली राहील ना. हो, पण हे आमच्या इथली बाई आहे ना गुड्डी, मचमच करते, मी लाटीन मी लाटीन म्हणून पापड. हो खरा, पोरी बारीकची हाऊस राहते. पाहते पाहते, या तुम्ही उद्या, बघते लाटणा कोणाच्याही घरून मागून टाकीन. हा, ठीक आहे ना, ठीक आहे.
बापा, कोणता पापड बनवतो म्हणत होती ना आज?
हो, बनवून राहिली नाही, रात्रीच भिजू टाकले तरी पापडाचं पीठ.
तर बायांना सांगायला गेली नाही तू? हं? एकटीच बनवते का का पापड?
नाही आई, कालच सांगितले सायंकाळी.
काल सायंकाळी कधी गेली होती ते तू?
आई, ते चक्कीवर नेली होती ना मी दळण, गर्दी होती तर मग म्हटली आता वेळ आहे इथं, इथं थांबण्यापेक्षा म्हटली सांगून देते जाऊन, तर मग जाऊन सांगून दिली कालच. आता येतील बाया.
हो का?
हो तर आई, तुम्ही जेवण वगैरे निपटून टाका ना.
हो, जेवण टाकतो. रमेशचं झालं का जेवण?
नाही नाही, व्हायचंच आहे.
बनव ताट तू, मी बोलवते रमेशला.
हो आई, आवाज द्या बरं. चुलीवर अंधान मांडून देते पापडाच्या पिठाच्या.
हो हो, ठेवून दे, ठेवून दे.
हो, यांना जेवायच्या देऊन देते आणि चुलीवर अंधान ठेवून देते पापडाच्या पिठाचा. जेवण होतपर्यंत येते पाण्याला उकडी. 10 वाजले, सांगितले होते 10 वाजे यायला. 10चे 10:30 11 वाजेपर्यंत येतातच म्हणा.
रमेश, जेवण करायला चल ना.
झाला का कुंताताई पीठ उकडून झालं? ठेवली आहे ना, ठेवली आहे. आता शिजेल आता, बस 2 मिनिटात शिजून जाईल. बापा, कोणीच तर याच्याच आहेत ना? हो, आता याच्याच आहेत, आता सांगितली बापा. आता कोण कोण येणार आहेत तर? ललिताताई येणार आहे आणि शांताताई येणार आहे. सूर्यकांताला नाही बोलवलं का? गेली होती तर ते म्हणते अर्जंट ब्लाऊज शिवून द्यायचे आहेत म्हणते. आज सायंकाळी येणार आहे म्हणे कोणतरी ब्लाऊजसाठी. तर एक झाला म्हणे शिवून आणि एक व्हायचा आहे म्हणत होत्या आणि दोन साड्या पिकोफॉल करायच्या आहेत म्हणत होत्या, तर त्याच्यामुळे नाही जमत म्हणाल्या. हो का? हां, तिला यायचं नाही राहिला तर तसेच बहाणा सांगते ते. नाही नाही रजनी, मी काल गेली ना सायंकाळी तर शिवतच होत्या त्या, दाखवला पण मला. कुंताताई, त्या दुर्गाला नाही सांगितलं का? नाही हो बापा रजनी, दुर्गाच्या घरी नाही गेली मी. मी म्हटली येते की नाही येत. हं? त्या दिवशी परवाच्या दिवशीच तर डोका दुखत होता ना दुर्गाच्या, तब्येत आहे का नाही बा म्हटले चांगली. नाही नाही, आराम तर झाला डोका. घरीच तर आहे, गेले असते तर आली असती. हो का? आता आली गुड्डी, जेवण करून राहिली, पाठवते तिला. हो हो, पाठवून द्या. हो रजनी, आली तर आवाजही नाही दिली. हा, येता का का काही विचारली नाही ना. बघितली मी तुमच्या घराकडे तर दरवाजा लावला दिसला मला. मी म्हटली गेला का का बापा? नाही हो, दरवाजा लावला नव्हता, टेकलाच होता. जेवण करत होता आम्ही. बापा, दरवाजा लावला हो जेवण करता, दीट लागते का का? नाही नाही, चिकूच्या पप्पांनी टेकला असतील दरवाजा, मला माहीतच नाही. कुंताताई, शिजला असेल ना पीठ बघा ना. मा उकडून व्हायचंच आहे का कुंता पीठ? मी म्हणलं उकडून बिकडून झाला का का बाबा? नाही नाही, बस झालाच झालाच, फक्त 2 मिनिट बाकी आहे, 2 मिनिटात होऊनही जाते. रजनी, लाटणा नाही आणली ना तू पापड लाटायचा? अहो कुंताताई, माझा लाटणा दिसलाच नाही, कोणाला दिली तर माहीत नाही, लक्षच नाही आहे माझ्या लाटण्याचे, कुठं ठेवली ना कुठं नाही तर. आता मागच्या वर्षी कोणी नेला का का तर का माहीत, काही लक्षातच नाही आहे. तुमच्याकडे नाही आहे का ते एखादा जास्तीचा लाटणा? नाही ना बाबा, सूर्यकांता ताईच्या घरचा आणली तर ललिता ताईला होईल. काहून ललिता ताई, तुमच्या घरी तर लाटणं आहे ना? अहो, आमच्या घरी आहे लाटणा, पण जमत नाही ना पापड, खराब झाला लाटणा. हो का? आता माझा रंगीत बेलना कोण नेला ना कोण नाही तर का माहीत बापा. असा होते हं, द्या बा, लक्षात नाही राहिला तर आणूनही नाही देत. असेल हो, तुझ्याच घरी असेल, चांगली बघितली काहून नाही तर? बघितली ना, आता जिथं ठेवते तिथं सगळ्या ठिकाणी बघितली. आता विचारावं लागेल बाबा एक एक जणीला. विचार बाबा, माझ्या घरी नाही आहे तुझ्या लाटणा. तुमच्या घरी आहे म्हणतो का मी? नाही म्हणून राहिली की नाही, एका एका जणीला विचारावं लागेल म्हणून तर आधीच सांगून देते माझ्या घरी नाही आहे म्हटले. कुंताताई, दुर्गाच्या इथं पाठवा, दोन आहेत त्यांच्या इथं रंगीत बेलने. हं, गुड्डीला पाठवा, घेऊन येईल म्हणजे होते मग मलाही. हो, आता जेवण करत आहे मग जा म्हणतो. तर एक काम करते ना मी, आता शिजतच आहे ना पापडाचं पीठ, मीच जाऊन आणून घेते आणि सांगते पण तिला. रजनी, तू कशाला जाते? तर मग तुम्ही जाता का? उठ बाबा, मी नाही जात बाबा. आता मग मी जाते म्हणते तर कशाला जाते म्हणता ना? अहो मी का म्हणते, हे कुंतालाच जाऊ दे. हं? का म्हणेल तुला, तुझ्या घरचे पापड आहेत का म्हणेल, तू बोलवायला आली तर. मग उलटी बाई आहे ना ते. हो बरोबर म्हणून राहिल्या ललिता ताई, म्हणू शकते अशी. मग म्हणूनच तर म्हणत आहे कुंताला जाऊ दे, आपण पाहू हा पापडाचा पीठ. हो हो कुंताताई, तुम्ही जा, हं? आम्ही बघतो. हं, शिजला असेल तर काढतो आणि चुरचार करून ठेवतो.
तसे करा मग, चांगलाच आहे. मीच जाते ना आणते आणि दुर्गालाही बोलवून आणते. हो हो, जा जा जा.